केसनंद नवरात्र महोत्सवामध्ये गणेश कला क्रीडा संघ आयोजित अमर पुणेकर निर्मित नटखट सुंदरा या लावणीच्या बहारदार कार्यक्रमाने रसिकांची मने जिंकली असून एकापेक्षा एक सरस लावणी लोकगीतांनी केसनंदमधील रसिक प्रेक्षक भारावून गेले. गेल्या 26 वर्षापासून सुरू असलेल्या या नवरात्री महोत्सवामध्ये आज होम मिनिस्टर या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून जास्तीत जास्त महिलांनी सहभागी होण्याचे आवाहन मंडळाचे संस्थापक शिवाजी काका पाटोळे, पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष श्रीकांत पाटोळे आणि वैशाली पाटोळे यांनी केले आहे.
त्यांना देखील मी आपल्या सर्वांच्या वतीने श्रद्धांजली या ठिकाणी वाहतो. सन्माननीय सोपान काका हरगुडे यांचं कालच या ठिकाणी निधन झालं, त्यांना देखील श्रद्धांजली वाहतो. सर्वात तरुण आमचे मित्र ज्ञानेश्वर जयवंत भंडलकर यांचे चिरंजीव अमोल भंडलकर यांचं देखील काल या ठिकाणी निधन झाले, त्यांना देखील श्रद्धांजली वाहतो. जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष, माजी सदस्य डॉक्टर चंद्रकांतजी कोलते यांना देखील श्रद्धांजली वाहतो. आणि मी सर्वांच्या वतीने या ठिकाणी गणेशजी शिंदे यांना विनंती करतो, आपण स्टेजवरती या.
भक्तांना आणि रसिक श्रोत्यांना विनंती करतो, गणेश क्रीडा मंचाच्या सर्व संस्थापक अध्यक्षांचं टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करायचंय, कारण खऱ्या अर्थानं ह्या वर्षी खूप कार्यक्रमांचा वर्षाव झालेला आहे, परंतु इथून पाठीमागं 26 वर्ष अहोरात्रपणे या केसनंद गावातील सर्व भक्तांसाठी, ग्रामस्थांसाठी नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं एकमेव गणेश क्रीडा मंच आहे की आपल्या सर्वांच्या सेवेसाठी तत्पर असतात. मग त्यामध्ये शिवाजी काका पाटील असतील, आमचे मार्गदर्शक तंटामुक्ती माजी अध्यक्ष राजेंद्र सावंत असतील, त्याचप्रमाणे ग्रामपंचायतचे माजी सदस्य विठ्ठल हरगुडे असतील. आणि या मगाशीच काकांनी सांगितलं की जे अहोरात्र कष्ट करून सातत्यानं या मंडळाला पाठबळ देण्याचे काम करीत होते ते कैलासवासी माजी उपसरपंच सुभाषभाऊ बांगर असतील. खऱ्या अर्थानं सर्वांच्याच वतीनं त्यांचं मी मनापासून आभार मानतो. सादर होत आहे त्याचे निर्माते अमरजीवन सतीश आबा ढवळे, माजी ग्रामपंचायत सदस्य, सर्वांचंच मी गणेश क्रीडा
उत्सव दरवर्षीच आपल्या केसनंदसाठी विविध कार्यक्रमाचे देतात. तर ह्याही वर्षी आत्ताच जे महाराष्ट्रात कीर्तनरूपी सेवा करतात निवृत्ती महाराज यांचा कार्यक्रम झाला आणि आज नटखट सुंदरा हा एक सुंदर कार्यक्रम त्यांच्या वतीने केसनंद गावात होतोय. असंच दरवर्षी आपल्या केसनंद गावची सेवा घडू द्या ही जोगेश्वरीची प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.